नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा तुमच्या या नव्या व्हिडिओमध्ये भरभरून असे स्वागत करत आहोत. मित्र हो, आता मी बघा गाडीमध्ये बसलेलो आहे, एकदम सीट बेल्ट वगैरे लावून, सेफ्टी वगैरे लावून झालेलं आहे. आणि आता आपण चाललो आहोत farmhouse वर मजा करायला. अं, कसं होतं की आता पावसाला सुरू झालेला आहे आणि निसर्गाने त्याचा रूप दाखवायची सुरुवात केलेली आहे. मस्त असं धरती मातेने एकदम हिरवागार असा शालू पांघरलेला आहे. आणि आपण बघू शकता की आता एक मस्त आपण फोर व्हीलरमध्ये आहोत. नवीन नवीन तुम्हाला चेहरे दिसतील, नये नये चेहरे, नया नया लॉग. आणि विशेष म्हणजे आज सोबत आहेत आमचे काका. एकदा तरी मी काकांना अं, आता किल्ल्यावर नेणार आहे, पण सर त्यांना सध्या मी नाव सांगत नाहीये, कारण नाव सांगितलं परत मजा जाईल. आणि आता मी ज्या farmhouse चाललो ते पण farmhouse चं नाव सांगत नाही आहे, तिथं पोहोचल्यावर सांगू. टायटलमध्ये थंबनेलमध्ये जर तुम्ही बघितलं असेल. चला जाऊया मस्त. आता प्रवास कसा आहे की आता तुम्ही विचारणार की आपका रास्ता कैसे रहेगा, तो रास्ता डांबरीच का रहेगा, डांबरी से जाएंगे. ही पाठीमागे माणसं आहेत एकदम. नमस्कार.
नमस्कार.
हा, कुठे चाललात तुम्ही?
farmhouse चाललोय.
farmhouse आला मस्त एकदम. पिवा बिवाची सोय आहे, <laughs> म्हणजे थंडा हो.
लॉलीपॉप, चिकन सर्व सोय आहे.
ओके, मस्त, आज मजा येईल बघा.
ओके.
पाठीमागे आपली माणसं आहेत, आज काकू देखील आहेत.
ओके कर, ओके कर. Okay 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 okay.
okay, चला चला आता आता मी सांगितलं की आपका रास्ता डांबरी का रहेगा, डांबरी से जाएंगे. बघा मस्त डांबरीचा रस्ता आलेला आहे आणि आता आम्ही आहोत आपटा फाटा ते दान फाटा या रोडवर. चला आता आपली गाडी मुंबई पुणे हायवेला आहे आणि इथून आपण आता कुठे वळणार आहोत माहिती आहे का? बघा सगळे नावं दिसतात, कर्जत चौक. आपल्याला आता कर्जतच्या दिशेने प्रस्थान करायचं आहे. ट्रॅफिक लागलेली आहे, नेहमीचा प्रॉब्लेम, शनिवार रविवार ट्रॅफिकच म्हणावं काय म्हणावं की लोकांची गर्दीच जास्त जाते तिकडं. बघूया आपल्याला जेवढं जमेल तेवढे आपण नवीन नवीन पर्यटन स्थळे हायलाईट करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून इकडची गर्दी कमी होईल, सर्वांना सुखकर पर्यटनाचा अनुभव घेता येईल. चला आता आपण कर्जत फाटावरनं आपण आता कर्जतकडे प्रस्थान करतोय आणि जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं तुम्हाला मी दाखवणारच आहे. चला आता थोडीफार माणसाची मजा घेऊया. आणि मी एकटाच नाही आहे, म्हणजे सॉरी आम्ही एवढी म्हणजे किती आता इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ जणच नाही आहे, अजून देखील दोन रिक्षा आहेत. सगळं आम्ही भाकरी तुकडी लेके, बेसन घिसन लेके, कॉर्न फ्लोअर बिन फ्लोअर लेके जाणार आहे. बघा ही पहा, इथं माणसाची विविध प्रकारची रूपं दिसतात बघा. कसं आहे की ज्याप्रमाणे आपण क्षेत्रभेट म्हणा किंवा ट्रेकिंग म्हणा, त्याप्रमाणे आपण मजेचा ब्लॉग बनवतोच आणि बनवलाच पाहिजे, कारण माणसाला आयुष्यात मजेशिवाय काही पर्याय नाहीये. अं, बघा सगळी पाठीमागं एकदम उधवण्याची चर्चा चालू आहे. <laughs> चिवणी आणली हो काय? नाही नाही भेटली काय?
नाही भेटली, नाही भेटली.
असू दे असू दे, बघूया आपण कुठेतरी आपण जाऊया.
भाऊला खूप झोप आलेली आहे.
सगळी एकच मंडळी दाखवतो.
थोड्या वेळात तुम्हाला विविध प्रकारचे चेहरे पाहावयास मिळतील. आज मूल म्हणजे काय माहिती आहे का की काकांचं कौतुक करावं लागेल, कारण आपल्याला अशा ठिकाणी म्हणजे आपण जे मजा करणार त्या मजा करणारे तिथे आपल्याला व्यवस्थित सुरक्षित पोहोचणारे आपले काका आहेत, त्यामुळे काकांचे खूप खूप आभार. आज आमच्यासाठी काका म्हणजे सेलिब्रिटी आहेत. आता आपण भिसेगाव मार्गे गाडी टाकलेली आहे, तसा सरळ रस्ता पण आहे, परंतु भिसेगाव मार्गे टाकण्याचं कारण असं आहे की तिथे ट्रॅफिक लागली होती म्हणून आम्ही ह्या साईडने चाललो. बघा नीट लक्षात ठेवा, समोर नारळाचं झाड आहे, त्याच्यावर नारळ लागलेले आहेत असं वाटतंय. हो मस्त, पाडू बीड नको लोक मारतील. आपण सरळ देखील गाडी टाकू शकता आणि भिसेगाव मार्गे देखील गाडी टाकू शकता. म्हणजे कसं तसं म्हणजे गुगल मॅपला मी लोकेशन देतो तुम्हाला, त्याच्याबद्दल टेन्शन येत नाही. आता पाऊस देखील बऱ्यापैकी पडलेला आहे आणि इथे आता काय म्हणावं की आम्ही तिथं ट्रॅफिक लागली म्हणून आलो आणि इथे पण आता ट्रॅफिक लागलेली आहे. कसं ज्याने त्यांनी इकडनं गाडी टाकल्या त्याच्यामुळं.
मम्मा गप्प बस.
बघा दुकानं नीट लक्षात ठेवा, म्हणजे तुम्ही जर भिसेगाव मार्गे आला तर. चला आता आपण समोर जाऊया. आज आपला व्हिडिओ क्लिअरिटीमध्ये वायपरचा देखील फार मोठा हात आहे. असू दे, तो आपला पावसाळ्याचा सोबती आहे एक. आता आपण कोशाने गावामध्ये आलेलो आहोत, म्हणजे तुम्हाला बघा नीट डायरेक्शन करा. इथून राईट. चला बघा आपण बघा नीट Chinchwali Chandai Kadav.
Continue for three kilometers.
चला आता आपल्याला या कडावच्या दिशेने जायचं आहे. जाताना आपण बोललो की हम डांबरी से जाएंगे, लेकिन आता सिमेंटचा रस्ता लागलेला आहे, आता सिमेंट से जाएंगे हम. रेल्वे क्रॉसिंग येते, नीट पुन्हा लक्षात ठेवा. आणि एकदा काय चिंचवलीला तुम्ही आलात की बघा समोरच महाराजांची मूर्ती दिसते, त्याला वंदन करूनच पुढे जा. बघा मी पुढे जाताना काही तुम्हाला लोकेशन देत आहेत. बघा बिल्डिंग वगैरे आहेत, म्हणजे तुम्ही सरळ जायचं आहे. उकरूल वगैरे गाव आहे, जायचं आहे आपल्या पुढे.
चांगला रस्ता संपलेला आणि आता खराब रस्ता लागू झालेला आहे आणि इथून आपण आज पुढे जायचं आहे. म्हणजे थोडाच खराब आहे, मी तुम्हाला खून म्हणून खराब रस्ता सांगतो. आता पुढे जाऊया आपण. एक नंबर बघा, मस्त छान अशा टाक्या वगैरे आहेत आणि मैदान बघा मस्त आहे.
In two hundred meters, turn left.
Google मॅपच्या आधारे देखील तुम्ही येऊ शकता मस्त. आणि पुढे गेल्यावर आपल्याला दिसतो सागवन. हा चला जरा गाडीला पण थोडीफार दाखवली पाहिजे आमच्या
Turn left.
आतमध्ये तर.
आज काय व्हाईट कलर लावलाय.
हा हो हो व्हाईट कलर बघा, महालक्ष्मी फार्म.
महालक्ष्मी फार्म
वाचा नीट व्यवस्थित लक्षात ठेवा, रस्ता कुठे चुकू नका,
ही जागा आहे वाटतं आतमध्ये.
In six hundred meters, turn right.
क्योंकि आपका रास्ता कैसा रहेगा, रास्ता तो डामरीच का रहेगा, डामरी से जाएंगे हम. <laughs> अर्थाने आजच्या या भटकंतीमध्ये हीच भटकंती आम्हाला आठवण राहील, कारण काका फार दमलेले आहेत. काय करावं, कारण गुगल मॅप लावला तर गुगल मॅप पण खोटं सांगतोय सारखा.
काकांना डोस लागेल.
कसं आहे, पाचशे मीटर एकशे नव्वद मीटर करून करून हैराण झालोय. तेव्हा गुगल मॅपवरचा विश्वास उरलेला आहे आता माझा. आता मी गुगल मॅपवर कधी विश्वास ठेवणार नाही, स्वतःहून वेगवेगळी पुस्तकं वाचणं जाईल. काय म्हणावं, निसर्ग फार छान आहे.
ए, इथं आंब्यांच्या सीझनला यायला पाहिजे ना आई?
बराच रस्ता पार केल्यानंतर हा सफेद सफेद जो दिसतो तो आहे तो आहे. तर अगोदर काही माणसं आलेले आहेत, चला एंट्री करूया आपली मस्त. तर मित्रांनो, आपला farmhouse आहे व्हाईट हाऊस हॉलिडेज, म्हणजे आता आपल्या व्हिडिओमध्ये जर सांगितलंच आहे आणि आता आपण तिथे पोहोचलेले देखील आहोत. तर सर्वप्रथम आपल्या या फार्म हाऊसची फॅसिलिटी वगैरे आहे ते आपण पाहून घेऊ, काय कशी सोय वगैरे आहे आणि मजा करू ती देखील आपण दाखवू. मध्ये प्रवेश केलेला आहे बघा. आपण गेल्यानंतर म्हणजे कसं नवीनच farmhouse आहे, त्यामुळं जरा काम पण चालू आहे आणि आपण प्रवेश तर केलेला आहे आणि समोर आपल्या गाड्या वगैरे आहेत मस्त छान. जाऊया, काही आपले चालक बंधू असतात त्यांना देखील प्रश्न विचारूया. वा, ते बघा दादा म्हणजे आमचे जुने सोबती एकदम. चला आता आपण farmhouse जो आहे ना तो आपला सिनेमॅटिक मोडमध्ये पाहून घेऊ. आपण आता समोर आलेलो आहोत आणि बघा छान असं म्हणजे farmhouse आहे. चला आता आपण रूमच्याकडे वाटचाल करूया.
सध्या कसं आहे की उन्हाळी हा farmhouse ठीक आहे आणि पावसाळी पण मस्त आहे. सध्या काम चालू असल्यामुळं बघा आपण चारी बाजूने पाहिलं तर एकदम स्वच्छ असं पाणी आहे या farmhouse मध्ये, सॉरी या swimming pool मध्ये. आपला swimming pool मस्त असा लाभलेला आहे आणि खरोखर सांगतो खूप छान आहे. बघूया किती माणसं वगैरे त्याच्यामध्ये मावतात वगैरे. आणि नेहमीप्रमाणे आता यावेळी देखील आपला श्रेयस भेटलेला आहे. आपल्या बहुतेक ब्लॉगमध्ये श्रेयस येतो, आता देखील आपल्याला श्रेयस आहे. कोणतरी एक श्रेयस नावाचा माणूस आहे म्हणजे आपला ब्लॉग पूर्ण झालेला आहे. farmhouse जवळ जवळ तीन रूम आहेत बघा, छान अशा रूम आहेत. चला आता आपण रूम पाहायला जाऊया मस्त. ही पहिली रूम आहे बघा, रूममध्ये मस्त बेड आहेत. आणखी एक बेड आहे खाली. प्रत्येक रूमला अटॅच बाथरूम देखील आहे आणि एकदम हायजीनमध्ये आहे, म्हणजे स्वच्छतेमध्ये आहे, काय टेन्शन नाही. तसेच तुम्हाला मेकअप करायचे असेल तर आरसा देखील आहे. चला ही पहिली रूम आपण पाहिली. इथून या farmhouse चा फायदा काय की सर्वात भारी म्हणजे इथला जो नजारा आहे ना तो नजारा एक नंबर आहे. दुसऱ्या रूममध्ये जाऊया. दुसरे देखील रूम आहे बघा, प्रत्येक रूममध्ये बेड आहेत, प्रत्येक रूममध्ये बाथरूम देखील आहे. बघा मस्त छान आहे आणि खरोखर सांगतो की एकदम सिलिंग बिलिंग मस्त केलेलं आहे, त्यामुळे उन्हाळ्यात पण कसला त्रास होणार नाही आहे आणि पावसाळ्यात देखील खूप अशी मजा येऊ शकते. प्रत्येक ठिकाणी बघा बाथरूम वगैरे. आपण आता swimming pool पाहिलेलं आहे आणि त्या रूम वगैरे पाहिलेल्या आहेत, मस्त आहे वाटतं. आणि कसं आहे की farmhouse वर येण्याचे प्लॅनिंग जे असते तर मजा काय असते माहिती आहे काय की तिथे जाऊन जेवण बनवणे, की एखाद्या निसर्गाच्या सानिध्यात राहायचं आणि मस्त असं जेवण वगैरे बनवायचं. आता समजा काही वेळा फूड डिलिव्हरी म्हणजे फूड ऑर्डर करून मागायचं, तो आता नवीन ट्रेंड आलेला आहे, परंतु farmhouse येऊन जेवण बनवणे ही फार मोठी मजा आहे, त्याच्यासारखी कुठली मजा नाही आहे. आता आपण जरा किचन पाहायला जाऊया. हे बघा आता आपण किचनमध्ये एंट्री करतोय. किचनमध्ये बसण्यासाठी मस्त छान असे खुर्च्या वगैरे आहेत आणि हे किचन आहे.
आणि ही त्यांची भांडी आहेत. ह्या जर farmhouse ला तुम्ही भेट देत असाल तर तुम्हाला कसला म्हणजे भांड्यांचा वगैरे टेन्शन नाही आहे. मस्त आहे असं, म्हणजे कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही. झोपण्याची वगैरे सोय वगैरे मस्त आहे. swimming pool आहे. अं, नवीन असल्यामुळं ते सध्या म्हणजे गार्डनचं वगैरे काम चालू आहे, त्यामुळं तेवढा अपवाद वगळता बाकी खूप छान आहे. आणि हो, मी कुठं गेलेलो नाही आहे, तर मी इथेच आहे. आता जी आम्ही मजा केलेली आहे ती आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाहूया. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट नक्कीच कळवा.